मी अंबाजोगाईमधील योगेश्वरी देवीच्या या ठिकाणी परिसरामध्ये आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भाविक जे आहेत ते दर्शनासाठी येतात. त्यामुळं आणि याच नगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल देखील वाजलं आहे. मात्र 10 ते 15 वर्षाच्या कार्यकाळामध्ये या ठिकाणचा विकास झाला आहे का, एक वेगळी चर्चा जी आहे ते या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करूयात. इथले व्यवसाय चांगले चालतात का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळं बरेच मुद्दे जे आहेत ते आपल्या समोर या ठिकाणी आहेत. त्यामुळं छोटे मोठे व्यवसाय, फुलाचे व्यवसाय करणारे देखील या ठिकाणी आहेत. मी जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा, या ठिकाणचे व्यवसाय वगैरे व्यवस्थित चालतात का?
हो, व्यवस्थित चालतात. आपला उदरनिर्वाह भागतो त्याच्यावर.
किती वर्षापासून व्यवसाय करताय तुम्ही?
मी 25 वर्ष झालं.
25 वर्षाखाली म्हणजे हा जो मंदिर परिसर जो आहे त्यावेळेसचा विकास काय होता आणि आत्ताचा विकास नेमका कसा झालाय?
जे आहे तेच, काय विकास काही नाही.
रस्त्याचे वगैरे बाकी मंदिरचे काही कामं झालेत का असं तुम्हाला दिसून येत आहे का?
मंदिरचे काम म्हणजे हे कलरिंगचे, पुन्हा जे हे ही बांधलेले काय म्हणते ती
म्हणजे बऱ्यापैकी थोडा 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 विकास झालेला आहे. अगोदर इथं आता सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता दिसतो, या अगोदर रस्ता कसा होता?
डांबरी रस्ते होते, डांबरी रस्ते होते अगोदर.
बाकी 25 वर्षाने व्यवसाय करतायत, मात्र या मंदिर परिसरामध्ये आणखीन कोणकोणता विकास झालाय असं तुम्हाला वाटतंय?
काय नाही, फक्त रोड झाले, नाल्या झाल्या, दुसरं काही नाही.
व्यवसायामध्ये फरक पडलाय का तुमच्या? अगोदरचा व्यवसाय कसा चालत होता आणि आत्ताचा व्यवसाय कसा चालतो?
नाही, पहिला जरा जोरात चालत होता, पण आता थोडा डिम आहे. लॉकडाऊनपासून मंदावला आहे थोडा व्यवसाय.
आता जे विकास जसं की रस्त्याचे वगैरे कामं झाले, हे कोणत्या सरकारच्या कार्यकाळामध्ये झालेत असं तुम्हाला काही सांगता येईल का?
मोदी सरकारचे.
धन्यवाद. मंदिर परिसरातल्या या प्रतिक्रिया आहेत. आणखीन इकडं जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, तुझं काय नाव?
सागर बाळासाहेब पौळ.
तू प्रॉपर इथलाच का?
हो.
मग तुझ्या नजरेमध्ये काय वाटतंय, अंबाजोगाईचा विकास झालाय?
नाही, तितका नाही झालेला आणखीन. व्हायला पाहिजे. रोड व्हायला पाहिजेत, काही ठिकाणचे झालेले नाहीत. मग तेच सुधारणा व्हायला पाहिजे.
सोशल मीडियाच्या माध्यमातून बरेच आपण सगळं पाहतोय मीडियाच्या माध्यमातून, मात्र कोणतं सरकार तुम्हाला असं चांगलं आहे असं वाटतंय बरं तुला?
सरकार तर कोणताच चांगला नाही तसं तर, सगळे सारखेच झालेले आहेत असं माझ्या मते वाटतंय मला. हम्म.
इकडं आणखीन इकडं जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. काय व्हिडिओमध्ये यायचं काय तुला?
हां, तर काय काय व्यवसाय वगैरे कसा चालतो तुमचा?
हां, छान चालतं. देवीच्या मंदिरामुळं बाहेरचे लोक बरोबर, टुरिस्ट लोक ते येत असल्यामुळे.
काय तुमचा फेवरेट पेढा वगैरे आहे का एखादा?
आहे ना, कलमा पेढा म्हणून आपलं स्पेशल इथलं अंबाजोगाईचं. 90 वर्षापासून आपलं विक्री इथं करतो आपण या एरियामध्ये.
या मंदिर 20 ते 25 वर्षापासून इथं व्यवसाय करताय तुम्ही?
नाही, तसं जास्त दिवस झाले इथं ह्या इथं टाकून म्हणजे 21 2004ला टाकलेलं आहे आणि जुनं तिकडं होतं दुकान आधी वडिलांचं, म्हणजे 80 वर्षापासून करतो ते.
हां, आणि कलमा पेढा जे आहे ते किती वर्षापासून फेवरेट आहे?
80 वर्षापासून फेवरेट आहे आपलं.
80 वर्षापासून.
हो, एकच चव, एकच क्वालिटी, शुद्ध असं.
काय इथल्या परिसरामधला कोणकोणता विकास झालाय? आता 20 ते 25 वर्षांना इथं व्यवसाय करतायत, काय काय विकास कामं झालेत असं तुम्हाला वाटतं?
ते रस्त्याचे ते कामं झाले, रस्त्याचे ते हो, विकास भरपूर झाला. रस्ता ते पुरा सिमेंट कॉन्क्रीटचा झाला आता सगळीकडे अंबाजोगाईत गल्ली बोळामध्ये.
विकास झाला. आता ह्याच्यामध्ये पाहिलं गेलं तर म्हणजे बरेच सरकार होऊन गेले, मात्र कोणत्या सरकारच्या कार्यकाळामध्ये विकास झालाय असं तुम्हाला वाटतंय?
नाही, भाजपच्याच आहे. जसं नरेंद्र मोदी जेव्हापासून आले तेव्हापासून जास्त विकास झाला 2014पासून.
आता काय तुम्ही तुमच्या कंदी पेढ्याचं नाव घेतलंय, पेढा दाखवताल का आमच्या प्रेक्षकांना?
हो,
सगळे घरीच वगैरे मटेरियल बनवता का इथं?
इथं सगळं
बरं, त्यांची आता भट्टी दाखवा. ते स्वतः या ठिकाणी पेढा जे आहे ते या ठिकाणी तयार करतायत. बाकी दूध वगैरे हे करून का?
खवा येतो आपल्याकडे, खवा येतो, खव्यापासून तयार करतो आपण.
बरं, अलीकडे या.
हां, खवा येतो जवळचा बोरगावला.
खवा खवा.
खवा येतो म्हणजे भट्ट्यात जवळ इथं बोरगावला, तिथून खवा येतो. भारत बोरगाव.
तर या अगोदर कसे व्यवसाय चालायचे आणि आता व्यवसाय कसे चालतात? काही आणखीन वाढलेत व्यवसायामध्ये भर पडली का कमी झाले त्या कोविडच्या नंतर?
नाही, वाढलेत ना कोविडनंतर भरपूर वाढले. आधी आधी कमी होतं कोविडच्या मध्यंतरी, आता वाढले भरपूर व्यवस्थित.
आता काय बऱ्याच वर्षापासून या नगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या आता, मात्र एक मतदार नात्यानं तुम्ही सगळे तयार आहात का? कधी पण घेतले तर?
तयार आहात आपण सगळ्याला.
धन्यवाद. म्हणजे एवढ्या जरी आपल्याला प्रतिक्रिया आल्या जरी आपल्यासाठी खूप आहेत, त्यामुळे आणखीन अपडेट्स जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मात्र या येत असलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात, म्हणजे योगेश्वरी देवीच्या मंदिर परिसरामधले ह्या व्यावसायिकांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते बरेच काही सांगून जातात. त्यामुळं आणखीन काही स्पष्ट कुणाचीही नावं वगैरे घेण्याची आवश्यकता नाही आहे, हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. काय दादा, सध्या व्यवसाय वगैरे कसे चालतायत तुमचे?
आपला नंबर एक चालतंय. हां.
काय दररोज म्हणजे प्रपंच वगैरे चालतंय, म्हणजे आपला संसाराचा गाडा ओढेल असं एवढं व्यवस्थित चालतंय का?
हो, चालतंय. घर भाव.
किती वर्षापासून व्यवसाय करताय?
18 वर्ष झाले इथं.
18 वर्ष.
हां.
18 वर्षामध्ये काय हे जे मंदिर परिसरातला विकास वगैरे चांगल्या पद्धतीमध्ये झालाय का?
हो, चांगलं झालं पद्धतीत. हां, रोड बांधले, चांगले काम झाले मंदिर.
आता काय हे बरेच सरकार झालेत, मात्र कोणत्या सरकारच्या कार्यकाळामध्ये विकास झालाय असं तुम्हाला वाटतंय?
आता सरकार तर भरले झाले, पण काय विकास झाले सगळ्या सरकारमध्ये. आता हे हे सरकारमध्ये बी झाले, रोड बांधले सगळं. हां.
कोणत्या सरकारच्या कार्यकाळामध्ये?
आता सरकार कोणती, आता कोणती बी येऊ तर त्याला काम करावंच लागेल शेवटी.
म्हणजे आत्ताच्या ह्याच्यामध्ये झालाय असं तुमचं म्हणणं आहे.
हां.
दादा, तुम्ही किती वर्षापासून पूर्ण अंबाजोगाईमध्ये रहिवासी आहेत तुम्ही?
इथंच जन्मलं, इथंच आपलं लहानपणीपासून.
काय अंबाजोगाईचा विकास झालाय का?
विकास झाला.
काही अडचणी नागरिकांना आहेत असं काही आहे का?
अडचणी नाही काय.
बाकी खरं पहिलं तर कोणत्या सरकारच्या कार्यकाळामध्ये, आता तुम्ही तर म्हणजे गल्ली म्हणजे कॉलनीमध्ये किंवा एखाद्या वार्डामध्ये राहत असताना, मात्र कोणत्या सरकारच्या कार्यकाळामध्ये जास्त विकास झाला?
आता तर BJPचं सरकार झालं जास्त चांगलं.
काय नगरपालिकेच्या निवडणुका देखील बऱ्याच वर्षांना सरकारनं होऊ घातल्यात, त्यासाठी सगळे तुम्ही मतदार नात्यानं सज्ज आहेत का निवडणुकीसाठी?
हो, सज्ज आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर जसं की आपण या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय, येत असलेल्या प्रतिक्रिया आणि मंदिर परिसरामध्ये नागरिकांची मोठी लगबग देखील पाहायला मिळते. मात्र या येत असलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच आपल्याला समजलं असेल. आणखीन काही नवीन आपण अपडेट्स जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. इकडे बरेच जे आहे ते छोटे मोठे व्यावसायिक आहेत. बाकी आणखीन काही माझ्यासोबत फुल विक्रेते आहेत. दादा, किती वर्षापासून व्यवसाय करतायत?
40 वर्षापासून, 40. हां
काय 40 वर्षामध्ये इथला मंदिर परिसरातला काय काय विकास झाला?
हां हां, विकास. हां हां हां, बोल ना. हां हां, बोल बोल. विकास.
काय काय विकास, काय रस्ते वगैरे झाले का इथले?
रस्ते झाले. हां.
भैया, मला एक सांगा, कोणत्या सरकारच्या कार्यकाळामध्ये इथला विकास झाला असं तुम्हाला दिसून आलं?
BJP Nandu काकाचे या ही
नंदकिशोर मुंदडांच्या यांच्यामधनं. बर, काय बर, म्हणजे आता ते कुटुंबातले आहेतच म्हणायचं. आता ते उमेदवार पण आहेत नंदकिशोर मुंदडा, नमिता मुंदडांचे सासरे. काय वाटतं सध्या काय होईल?
तीच येणार आहे. त्यांना विकास चांगला केला अंबाजोगाईमध्ये.
काय आता जे आपण मंदिर परिसरामध्ये आहोत त्यांच्या माध्यमातून काय काय विकास झाला असं तुम्हाला वाटतं, जेणेकरून त्यांनी प्रत्यक्ष त्या कामामध्ये लक्ष घातलं आणि हा विकास झाला असं तुला वाटतंय?
रोडाचे काम असं चांगले, असं दवाखाना, सरकारी दवाखाना ही ती समजे विकास झाला.
काय या अगोदरची इथली परिस्थिती कशी होती?
आणि बेकार होती, रोड नाही होता, नाल्या नाही होते, लाईट जात होती.
आता इथं राजकिशोर पापा मोदींनी देखील बराच कारभार पाहिला, मात्र त्यांच्या कार्यकाळामध्ये काही चांगले कामं झाले का?
नाही नाही, काही नाही झाले चांगले काम.
इकडं देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काय आंबेजोगाईमधलेच का?
हा मग.
काय बाकी आंबेजोगाईमध्ये पाणी वगैरे वेळेवर सुटतं का?
पाणी नाही ना वेळेवर.
अडचणी आहेतच म्हणायचं.
आहेत ना अडचणी आहेत ना पाणीचे त्याचे.
याच्यावर दोषी कोण? सरकार म्हणायचं का लोकप्रतिनिधी म्हणायचं का प्रशासन म्हणायचं?
ते आपल्याला काय मग आपल्याला कळत नाही कोण आहे ते. ते तुमचे हां.
बरं, रस्त्याचे वगैरे कामं झालेत का गल्लीतले, वार्डामधले?
चालू आहे. कुठे झाले, कुठे नाही झाले.
तुमच्या वार्डामधले झाले का?
आमच्या वार्डात नाही झाले.
कोण होता नगरसेवक वगैरे कोण होता?
नाही, आमचे ते तिकडे आहे ते ग्रामपंचायतमध्ये येते.
ग्रामपंचायतमध्ये येत आहे. म्हणजे तुम्ही नगरपालिकेच्या हद्दीमध्ये येत नाही का तुमचा?
नाही, आता ते आहे इथं होते, आता तिकडे गेलो ना राहायला.
मला एक सांगा, आंबेजोगाईचा विकास कोणत्या सरकारच्या कार्यकाळामध्ये झालाय असं तुम्हाला वाटतंय?
काय सांगा ना दादा.
भाजपच्याच कार्यकाळामध्ये झालाय.
हां, BJPच्या काळात झाला.
आंबेजोगाईमध्ये कोणकोणते कामं झालीत असं तुम्हाला वाटतंय?
हा, रोड, रस्ते, नाल्या, पाणी. हां हां.
बाकी तुमच्या इथल्या नगरपालिकेच्या निवडणुका देखील होत आहेत. राजकिशोर पापा मोदी रिंगणामध्ये आहेत, नंदकिशोरजी मुंदडा या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. काय वाटतं बरं, निवडणुकीसाठी तुम्ही सगळे सज्ज आहेत का?
हो, सज्ज आहेत.
काय कुणाला कोल देणार सध्या आंबेजोगाईकर?
काय सांगता येत नाही, दोघं सारखेच आहेत. हा, दोघं सारखेच आहेत.
टफ फाईट होऊ शकते तर?
हा, टफ फाईट, टफ फाईट.
काही तर टफ निवडणूक होऊ शकते का? म्हणजे या अगोदर कशी एवढी निवडणूक चुरशीची किंवा टफ होईल, या अगोदर कशी आधी चित्र होतं?
आतापर्यंत झाला नाही, आता होणार टपमध्ये. का काय 20 वर्षामध्ये हे पहिल्यांदा दोन्ही बी टपमध्ये आहे ना, नंदू काका बी आणि पापा मोदी बी, आणि दोन्हीचा बी वजन आहे इथं सध्या अंबाजोगाईमध्ये. कोणी येईन काय येईन सांगता येत नाही. हे आहे मुद्दा मेन. लयच टपमध्ये होणार, अटीकाटीमध्येच येणार, सांगता येत नाही पण कोणी येणार.
खरं तर कुणी आंबेजोगाईमध्ये जास्तीत जास्त लक्ष देऊन चांगले कामं वगैरे केलेत असं तुम्हाला वाटतंय?
का सध्या आहे का ही आमदार आहे का नमिता मुंदडा झाले जरा कामं रोडचे, नालीचे, पाणीचा प्रश्न ते आता सुटणार आता नगरपालिकेमार्फत.
होत आली का नवी पाईपलाईनचं काम झालं?
झाले ना पैसे त्यांचे 206 कोटी रुपये पाईपलाईन आला, एक दिवसाआड दोन दिवसाआड नळ येणार म्हणा असं म्हणायली ती. हां.
इकडे इकडे दादाकडे जातो, दादांना खूप माहिती आहे. काय कोणकोणती कामं झाली नमिता मुंदडा आमदार असताना?
रोडचे, नाल्याचे. हां, लाईटी.
काय नवीन नळ योजना देखील म्हणतायत, जी झाली का?
हो, चालू आहे काम, चालू आहे.
त्यांच्याच कार्यकाळामध्ये होईल असं तुम्हाला वाटतं?
हा हो, नमिता मुंदडा त्यांच्याच कार्यकाळात होतं.
खरं तर हे छोटे मोठे व्यावसायिक आहेत आणि व्यावसायिकांच्या इतक्याच आलेल्या प्रतिक्रिया खूप काही सांगून जातात. मात्र काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्य मीडिया, अंबाजोगाई.